माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दत्तक घेतलेल्या नाशिक शहराची बकालावस्था झाली असून यांच्याच पक्षाचे शहराध्यक्षांच्या पत्राला देखील केराची टोपली दाखवली जात असल्यास सर्वसामान्यांचे काय असा सवाल करत राष्ट्रवादी पक्षाचे मनपा कार्यालयात आंदोलन केले नाशिक शहराच्या रस्त्यांची चालणं झालेली असल्याने पावसाचे पाणी साचून अनेक ठिकाणी अपघात होत असल्याच्या घटना नेहमीच्याच झाल्या आहेत तसेच नाशिक शहरातील विविध भागातील पाणी पुरवठा देखील विस्कळीत झालेला असून हंडाभर पाण्यासाठी महिलांना पायपीट करावी लागत आहे अनेक भागात टँकरने पाणी पुरवठा केला वर, वर, जात असून देखील मोठ्या प्रमाणावर पाणी बिले पाठवून नागरिकाच्या जखमेवर मीठ चोळले जात असल्याने सदरील आवाजवी पाणी बिलाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक झालेली असून सदरील पाणी बिले मागे घेण्यात यावीत शहरातील रस्ते त्वरित दुरुस्त करावीत पाणी पुरवठा सुरळीत करावा पंचवटीमध्ये औषधे व धूर फवारणी होत नसल्याने डासांची संख्या वाढत असल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे तरी नियमित औषधे व धूर फवारणी करावी आदी मागण्यांचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे से जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त श्री रवींद्र धारणकर यांना देण्यात आले यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड सचिन आहेर रंजना पगार राहुल आहेर योगेश गायकवाड संदीप सोनवणे सोमा चव्हाण बाळासाहेब गांगुर्डे सीमा नाईकवाडे वसंत पगार अर्चना निकम मीना पेहरकर रंजना तांदळे आदी उपस्थित होते पासून आपण बघतो आहोत की नाशिक शहरा हा खड्डेमय झालेला आहे आणि यासाठी आज दुर्दैवाने विविध सम संघटनांनी मोर्चे काही आंदोलनाच्या माध्यमातून नगरपालिकेत धाव घेतलेली आहे आज वास्तविक बघायला गेलं लग, तर सन्मान्य नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम यांचा आज हा भेटण्याचा वेळ आणि भेटण्याचे दिवस आहे ठरलेला असतो की बुधवारी दुपारी तीन नंतर भेटणार मात्र का आज काही कामानिमित्त आज इथे आयुक्त साहेबांची भेट होऊ शकली नाही तर आम्हाला स धारणकर साहेबांकडे पाठवण्यात आलं हरकत नाही आम्ही यासाठीच आलेलो आहोत की प्रभा क्रमांक सहा असेल किंवा पंचवटी विभाग आहे हा पंचवटी विभाग विविध समस्यांनी ग्रासलेला आहे यासाठी वारंवार आम्ही मोर्चे आंदोलनं करतो निवेदन देतोय त्याचसाठी आज आम्ही स्मरणपत्र देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत कारण गेल्या मागच्या हप्त्यामध्ये आम्ही त्यांना आठवण दिली होती की आम्हाला आमच्या भागामध्ये कृष्णनगर असेल सत्यदेव नगर असतील किंवा मकमालवाद रोड जो आहे ड्रीम ते मखमालवाद पर्यंतचा हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे तिथे रोज अपघात होत आहेत त्या भागामध्ये अक्षरशः काही भागामध्ये तर रस्तेच नाही श्रीकृष्णनगरमध्ये जर गेला तर रस्त्याची अक्षरशः वाट लागलेली आहे तिथे बारा अकरा अकराव्या स्वरूपात अकरा वेळेस घर पुढे झालेले आहे आम्ही त्याबाबत पोलीस आयुक्तांना देखील निवेदन दिलेलं आहे पोलिसांशी संपर्क केला असता पोलिसांनी सांगितलं की त्या भागामध्ये आम्हाला जाण्यासाठी पेट्रोलिंगसाठी रस्ते नाही आहे आम्ही काय करू म्हणजे पोलीस प्रशासन देखील महानगरपालिकेपुढे हातबल झालेला आम्हाला तिथे दिसलेले याचा आम्ही निषेध नोंदवतो त्याच पद्धतीने पोलीस औषधी सोसायटीबाबत आम्ही जो सो, पाण्यासाठी मोर्चा मागच्यावर आणला होता किंवा साहेबांची भेट घेतलेली होती त्याबाबत देखील आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की गेल्या पंधरा दिवसामध्ये तुमचा प्रश्न मार्गी लावू मात्र मागच्या काळामध्ये शटडाऊन घेतल्यानंतर आपण बघितलं असेल तर नाशिक शहरामध्ये संपूर्ण शहराची पाणी अबाजी वाट लागलेली आहे खरं बघायला गेलं तर पाणी नेमकं कुठे मुरतं आहे हा प्रश्न सगळ्यांना नाशिक करणं उद्भवतो आहे कारण लाखो रुपये खर्च करून नवीन पाण्याच्या टाक्या झाल्या आहेत नवीन पाण्याच्या लाईन झाल्या आहेत परंतु अद्यापही नाशिक करणाच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही असाच मोठा प्रश्न हा पंचोडी भागामधील विविध भाग असतील मग आमचा नवनाथ नगर असेल शांतीनगर असेल मकोरावत रोड असेल विद्यानगर असेल अशा विविध भागामध्ये पाणी तसंच आडगाव शिवार असेल पोलीस महा हाऊसिंग सोसायटी असेल इथे प पाण्यासाठी आजही लोकांना वणवण भटकावं लागत आहे आज आम्ही शहरामध्ये आहोत की गा गाव खेडेगाव खेड्यागावात राहतोय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आमच्या लोकांना तर शाळेची मुलं सोडायला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं स्कूल बस तिथे जात नाही दोन किलोमीटर पायपीट करीत पुढे रस्त्यावर जावं लागतं आणि तिथून पुढे मग शाळेचे विद्यार्थी इथे स्कूल बसमध्ये गेले जातात आज आम्ही शांततेच्या मार्गात तिथे धारणकर साहेबांची भेट घेतलेली आहे तिथे प धारणकर साहेबांबरोबर साहेब होते साहेबांनी हो देखील आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर सिटी अभियंत्यांपर्यंत तुमचा रस्त्याचा विषय पोहोचवू आणि लवकरात लवकर तिथले रस्ते आम्ही खटीकरण करू असे त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या ह्या सदर्व मागण्यांचं विचार करण्यात यावा नाही तर या पुढच्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करतो आणि आता हा फक्त इशारा नाही आहे तर आम्हाला परवानगी मिळू अगर नाही मिळू पुढच्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही हा महानगरपालिकेसमोर असणारा रस्ता बंद करणार आहोत आणि ते ठेये आंदोलन देणार आहोत